MAREGAON WARTA.
रास गरबा मधून माँ अंबेची आराधना. जनहित कल्याण महिला संघटनेच्या गरबा उत्साहात रंगत, आकर्षक बक्षिसांची लगबग. नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर जनहित कल्याण समितीचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर खुराणा यांच्या सौजन्याने जनहित कल्याण महिला संघटनेतर्फे नगरपंचायत प्रांगणात शिवगर्जना दुर्गोत्सव मंडळादेवीसमोर भव्य रास गरबा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी गरबाच्या तालावर नृत्य सादर करत माँ अंबेची भक्तिमय आराधना केली. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री सत्ताक संस्कृतीचा उत्सव. याच भावनेतून मारेगावमध्ये आयोजित या उत्सवात महिला व लहान मुलींचा उत्साह पाहण्यासारखा होता. चार गटांमध्ये घेण्यात आलेल्या या गरबा स्पर्धेत सहभागींसाठी आकर्षक बक्षिसांची रेलचेल ठेवण्यात आली आहे. यात electric scooty, LED TV, washing machine, laptop, Android mobile, bicycle अशा मोठ्या बक्षिसांसोबतच सिल्वर कॉईन, पैठणी साडी, हेडफोन आणि लहान मुलांसाठी विशेष गिफ्ट्सचा समावेश आहे. या बक्षिसांमुळे महिलांचा व मुलींचा उत्साह आणखी उंचावला असून मोठ्या संख्येने त्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवून देवीचा गजर करत उत्सवाला रंगत आणली. गरबा प्रशिक्षक विकास यांनी महिलांना शिस्तबद्ध पद्धतीने गरब्याचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या मेहनतीमुळे सादरीकरणाला विशेष उठाव मिळाला. दरम्यान सतत कोसळणाऱ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर देखील महिलांचा उत्साह द्विगुणित झाला होता. शुक्रवारी झालेल्या कार्यक्रमादरम्यान पावसाने थोडी विश्रांती दिल्याने उत्सव निर्विघ्न व भव्य दिव्य पार पडला. नगरपंचायत प्रांगणात भरलेल्या या रास गरबा उत्सवामुळे नवरात्रोत्सवाचे पर्व भक्तिमय, उत्साही आणि आनंददायी वातावरणात साजरे झाले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
आज मारेगांव में जनहित कल्याण महिला संगठन की ओर से गरबा उत्सव का आज का पांचवा दिन है और बड़ा अच्छा सुंदर माहौल यहाँ पे बनने वाला है। जनहित कल्याण संगठन वचनबद्ध है कि ये एक दिन की तैयारी रहने की वजह से कहीं पे तो भी हमारी कुछ खामियां हैं, वो खामियां को हम अगले साल होने नहीं देंगे और बहुत अच्छे बड़े पैमाने पे हम ये आयोजन का प्रोग्राम रखेंगे। बस मैं शुक्रिया करता हूँ जनहित कल्याण संगठन की महिलाओं का, मेरी माँ बहनों का, मेरे सब जनहित कल्याण संगठन के मेरे भाइयों का, जो उन्होंने आज इतने ऐसे मौसम में भी ये जगह को रेडी करके आज गरबे का आयोजन पूरी तरह से होने दिया। इसलिए शुक्रिया ये सब टीम का, जनहित कल्याण की महिलाओं का, मेरी माँ का, मेरे बहनों का और आने वाली यहाँ सभी माता बहनों का भी शुक्रिया। ऐसा ही सहकार्य हमेशा रहे, बस यही।
कल्याण संघटनातर्फे महिला संघटनातर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि कमीत कमी वेळामध्ये हा 2 दिवसामध्ये तयार केलेला कार्यक्रम आहे. काही असं चुका वगैरे झाल्या असतात आणि सगळ्या मुलांनी आमच्या जनहित संघटनेच्या आणि महिलांनी प्रतिसाद दिला आम्हाला. ह्या खास मारेगावच्या महिलांसाठी आयोजित केलेला आहे हा कार्यक्रम. चुका म्हणजे 2 दिवसामध्येच हा कार्यक्रम तयार केलेला आहे. काही चुका झाल्या असेल आमच्या हाताने तर क्षमा करावी. आणि सगळ्यांनी आम्हाला म्हणजे महिलांनी, मारेगावच्या महिलांनी प्रतिसाद दिला, त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगल्या चांगला प्रोग्राम करू आम्ही.
केलेला आहे. तर त्याचे जे कमिटीचे अध्यक्ष आहेत ते गौरीशंकर भाऊ खुराना यांच्या सहकार्याने, तसेच त्यांच्यासोबत असणारे जे काही आमचे मित्रमंडळ आहे त्यांच्या सुद्धा सहकार्याने आणि आम्ही सगळ्या महिला त्यांना प्रोत्साहित करीत ते म्हणजे त्यांनी हा कार्यक्रम घ्यायचा काही ठरवला नव्हता, परंतु त्यांचं ते सगळं वेळेवर नियोजन केलेलं आहे. तर आम्ही त्यांच्यामध्ये खूप त्यांनी त्यांचीच सगळी जे काही जडणघडण होती ते त्यांचीच होती, परंतु आम्ही जे काही सहकार्य केलं आहे ते मोठ्या मोठ्या शर्तीने केले आहे. कारण मारेगावमध्ये दोन दोन गरबा असल्यामुळे थोडी द्विधा मनस्थितीत होतो की कसं होईल कसं नाही असं नाही का, परंतु जे काही प्रतिसाद मिळत आहे ते खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे. तशाच मारेगावच्या सखीमंचच्या अध्यक्षा माननीय काळे मॅडम यांनी आम्हाला खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आहे. सगळ्या बायांना मी म्हटलं की पा मॅडम अशा ना असा प्रोग्राम आहे, तर त्यांनी आम्हाला बिलकुल एका शब्दामध्ये सगळं अरेंज करून दिलं आहे. तशाच आमच्या जनहितच्या सगळ्या महिला त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केली आहे. तशाच माझ्या सगळ्या मैत्रिणी यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारे मदत केली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि असाच कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होत राहील अशी मी त्यांना सदिच्छा देते.